नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 4 फेब्रुवारी 2025. आज दुपारनंतर तुरीच्या बाजारभावामध्ये काही प्रमाणात वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहिली बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे 7906 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6970 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे 2113 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपयाचा मिळाला, तर जास्तीचा दर मिळाला 7455 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 8052 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7065 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7330 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आलेली आहे 77 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आलेली आहे 1794 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7308 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7411 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदगाव. आवक आलेली आहे 154 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5260 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये.